श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर ग्रामपंचायत मध्ये घडलाय 1 कोटी 95 लाखांचा गैरव्यवहार. या अहवालावरून आजी माजी ग्रामसेवक मेघश्याम गायकवाड व राजेश तगरे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली असून माजी सरपंच महेंद्र साळवी यांच्यावर कारवाईसाठी आयुक्त कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी.
श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये 1 कोटी 95 लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा ठपका चौकशी समितीने ठेवला आहे. बेलापूर ग्रामपंचायतमध्ये काही महिन्यांपूर्वी सरपंच महेंद्र साळवी यांचे राजीनामा नाट्य चांगलेच रंगले होते. तत्कालीन सरपंच महेंद्र साळवी व ग्रामसेवक राजेश तगरे यांच्या कार्यकाळातील चौकशीची मागणी सत्ताधारी 9 ग्रामपंचायत सदस्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली होती. बेलापूर बुद्रुक येथे 15व्या वित्त आयोगातून पाण्याची उंच टाकी बांधणे हे काम आराखड्यात मंजूर आहे. हे काम 1,05,69,658 रुपयाचे असताना जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंत्यांनी मान्यता दिली, परंतु इतक्या रकमेच्या कामास तांत्रिक मंजूर देण्याचा अधिकार जिल्हा परिषदेला नसतानाही तो नियमबाह्य देऊन अनियमितता केल्याचा अभिप्रायास अहवाल देण्यात आल्याने सदर अधिकारी चौकशीच्या फेऱ्यात येण्याची शक्यता आहे. सत्ताधारी सदस्यांनी तक्रार केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली असून सरपंचांनी राजीनामा दिल्यानंतर ते थांबेल असे वाटत असताना 2 ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई झाली, तर माजी सरपंच महेंद्र साळवी यांच्यावर कारवाईसाठी प्रस्ताव आयुक्त कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीमध्ये कोणतेही ग्रामसेवक हजर होण्यास तयार नाही. झालेल्या खर्चाला मंजुरी मासिक मीटिंगमध्ये देण्यात आली असून सचक व अनुमोदन सत्ताधारी गटाच्या सदस्यांनी दिलेले आहे. चुकीच्या पद्धतीने खर्च दाखविला असल्याने झालेला बेकायदेशीर खर्च आहे तो त्यांच्याकडून वसूल करण्यात यावा, अशी तक्रार माजी सरपंच भरत साळुंके, रवींद्र खटोड, रमेश अमोलिक, रंजनाताई बोरुडे, शीलाताई पोळ, छायाताई निंबाळकर यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे.